झोपा चला. ते कपडे पण त्या व्यवस्थित लावतात ना का? ते कपडे कसे लावून खाली खाली. त्याच्या मागं कागद टाकायची मजा वाटते का? आता आज 50 मारायला होतं, त्याच्या मागे एक कचरा जर दिसला ना तर 100-100 रुपये अशा दोघी छापा. आणि लक्षात ठेवा मम्मीनं काय सांगितलंय ते. आता त्यांची कागद मी उचललीत आज.
सुरती तू सु करून झोपा. आज जर मुतली तर लय भारी होईल.
सू पण केले.
हाय हाय भैया.
कौन सा काय ते एरिया से? हिंदी में कमेंट करो भाई, हिंदी में, इंग्लिश नहीं आता मुझे पढ़ना। कौन से गांव से हो जी? मैं महाराष्ट्र से बात कर रहे हैं, आप कहाँ से हो भैया? महाराष्ट्र से, पुणे से बात कर रहे हैं। मेरी आवाज़ सुनाई देते का? आप डॉक्टर है क्या? नहीं, मैं डॉक्टर नहीं हूँ भैया, मैं एक हाउस वाइफ हूँ। तुम्हारा नाम क्या है? तुम कहाँ से बात कर रहे हो? हिंदी में कमेंट करो ना। पीछे वो नहीं, वो मशीन रहता है ना, वो बड़ा वाला, वो मशीन का बोर्ड है वो। टायटू हो, टायटू। वो मशीन का है भैया, वो एक्सरसाइज वाला मशीन रहता है ना, वही हो। हिंदी हिंदी नहीं आती क्या? हिंदी आती मुझे, खाली इंग्लिश नहीं आती ना। तुम इंग्लिश में कमेंट कर रहे, हिंदी में कमेंट करो ना। और एक लाइक भी करो लाइव को। राम राम ताई, राम राम, राम राम ज्ञानेश्वर दादा, झालं का तुमचं जेवण वगैरे? लाईक केले आहे ताई, thank you दादा लाईक केल्याबद्दल. ज्ञानेश्वर दादा, तुमचं जेवण झालं का? आज काय होता आजचा मेनू जेवायला मग? राधे राधे. राधा कृष्ण, राधा कृष्ण.
जेवण झाले आहे माझे ताई. हो का? माझं पण जेवण झालंय. वांग्याची भाजी आणि चपाती. आवाज येतोय ना? राधे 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 राधे. आपका नाम क्या है जी? भैया, मेरा नाम शीला है, शीला सुखदेव. तुम्हारा नाम क्या है? सुखदेव है का? शुभरात्री, शुभरात्री दादा, तुम्हाला गुड नाईट. यस, तुम्हारा नाम शहादेव है क्या भैया, का सुखदेव है? सुखदेव है लगता है. तुम कहाँ से बात कर रहे हो? तुमने बताया नहीं मुझे. खाना हो गया क्या तुम्हारा? हाँ, सुखदेव है. काय ते जामगार. तुम क्या काम करते हो भैया, सुखदेव भैया? शिलाताई, जय भीम, जय शिवराय, जय शिवराय. शेतकरी महादेव दादा आहे का? डीपी बदललाय वाटते ते ना आपका. जेवण झाले का ताई? हो दादा, माझं जेवण झाले. तुमचं झालं का जेवण? Good morning. जेवण केले नाही का बरं? जेवण का नाही झालं? 10 वाजले ना. शेतात कामं चालू आहे का आता सध्या? पण ऊन लागते का आता माझ्या दादा? आपका क्या काम करती है जी? मैं कुछ नहीं करती हूँ भैया, खाली हाउस वाइफ हूँ. तुम क्या करते हो? मी दवाखान्यात आहे ताई. काय झालं तुम्हाला महादेव दादा? दवाखान्यात आहे.
ओके. हाताला काय लागलं? हाताला काय लागलं महादेव दादा? सांभाळून कामं करायचे हो. उजव्या हाताला लागले का डाव्या हाताला लागले? तीन बोटे कापले आहेत, खरंच काय? कस काय महादेव दादा? काय लागलं होतं? मशीन वगैरे? काय झालं होतं महादेव दादा? विहिरीतून मोटर करताना लागलं आहे. हो का? तीन बोटल कापली म्हणलं अवघड झालं. विहिरीतून मोटर काढताना लागलं असं नाही का? का असं कसं लागलं बरं? समजा मोटर काढता वेळेस वर काढत होते का? जेवण काय बनवलं आहे आज? मी आज वांग्याची भाजी आणि चपाती बनवली होती. मोटर काढताना वर काढत होते का मोटर? आप यूट्यूब कब लाइव आते हैं जी? भैया, मैं 9:30 बजे आती हूँ यूट्यूब को लाइव में. अभी मेरा डाटा ख़त्म हो गया था, इसलिए मैं लेट हो गई थी. हाताला वायर ओरखडलं होतं. हो का? हा, वायर लागला असं नाही का? ॲडमिट केलं आहे का मग? वर काढताना लागले आहे. हाव का? ताते भाऊ पण आले. दादा नमस्कार, नमस्कार तुम्हाला. दादा, तुम्हाला तात्या भाऊ म्हणा वाटत नाही, पण आता काय करावं, तुम्ही मोठे आमच्यापेक्षा.
झालं का तुमचं जेवण वगैरे? डोक्याला बाम लावा. स्वतः आता काय सांगा दादा, माझी तब्येतच बरी नाही, 2 दिवस झाले. आप काय ते भैया, प्लीज हिंदी में कमेंट करो ना. तात्या दादा नमस्कार. शेतकरी दादा, महादेव दादा, तब्येतीची काळजी घ्या. ॲडमिट केली आहे हो का? जास्त लागले का? त्याच्यामुळं ॲडमिट केलं असं नाही का? हे असं असते एक काय म्हणते, छोटी चूक पण लय मोठी होती कधी कधी. शेतकरी दादा नमस्कार. जेवण वगैरे केलं का नाही महादेव दादा मग अजून? Like done, thank you like केल्याबद्दल. तुमचे व्हिडिओ लय एकच नंबर असतात. हो का? हात रक्त थांबत नाही. हा, रक्त थांबत नाही का? जास्त लागले वाटते मग. नव्हतं हात रक्त थांबत नव्हतं. हां, उजव्या हाताला आहे का डाव्या हाताला आहे? तुमचे पण व्हिडिओ चांगले असते, तो डान्स ते एकच नंबर असते तुमचा डान्स. तात्या देव, जेवण झाले का? हो, जेवण केले नाही अजून. अजून जेवण केलं नाही, त्याची तब्येत बरी नाही, दवाखान्यात ॲडमिट आहे ते. दररोज शेतात राहतात, आज दवाखान्यात गेले. लाईक 2 नंबर केले आहे ताई. Thank you दादा, thank you. तब्येतीची काळजी घ्या पण. डाव्या हाताला आहे हो का? मग तीन बोटं कुठले समजा, हे असे ह्या साईडचे काही दोन इकडचे? तात्या भाऊ गेले काय? कमेंट करा.
चहा बिस्किट घ्यायला या ताई. हो का? तुम्हाला तर काय असं थोडंसं खायला सांगितलं असेल डॉक्टरनं. चहा बिस्किट काय घ्या, तुम्ही घ्या. महादेव दादा, सांभाळून कामं करायची ना हो. बघा बरं, आता हाताला लागलं म्हणल्यावर कसं असतंय. आणि हातात तर आपलं मेन आहेत. ताई, चहा पाणी झाला का? हो, माझं जेवण पण झालंय. तुम्ही चहा बिस्किट खाऊन का गोळ्या खायला थोडी जमत्यान. ताई, तुम्ही दवाखान्यात आहोत का? नाही दादा, मी महादेव दादा, मी घरीच असते. पण ते मशीन असते ना, मशीनवर उभं राहायचं, ती मशीन असते बघा दुसरी दाब द्यायची. असं करंट लागल्यासारखं होतं त्या मशीनवर उभं राहिलं ना. त्याचे पोस्टर लावलेत बघा ते पाठीमागे, की त्याच्यावर कशी एक्सरसाइज करायची ना ते येते. असं वाटतं की ते दवाखान्यातच आहे. पण मला जागा इथंच आहे चांगली बसायला, मी दुसरीकडे नाही बसत, खाली बसावं लागते मग. ते हाताला लागले मग काय केलं समजा डॉक्टरनं महादेव दादा? काही टाके वगैरे पडलेत का?